नमस्कार प्रेक्षकांनो, नानासाहेब सुमित्राला ओरडत असतात आणि त्यावेळेस ते तिला म्हणतात, ज्या मुलीने मला जिन्यावरून ढकलून देण्याचा, माझा जीव घेण्याचा प्रयत्न केलास त्याच मुलीला तू सन्मानाने परत या घरात घेऊन आलीस. माझा मान आणि मुलाचा आनंद यामध्ये तू तुझ्या मुलाचा आनंद निवडलास आणि मला बाजूला सारलंस. आई म्हणून तू तर जिंकली आहेस, पण बायको म्हणून तू सपशेल हारलेली आहेस. तुला लवकरच समजेल की तू त्या मुलीला परत ह्या घरामध्ये घेऊन आलीस ही तू किती मोठी चूक केलेली आहेस आणि ती आता पुढे काय करते हे तू बघच आता. आता असं म्हणाल्यानंतर सुमित्रा मात्र इथं नाराज झालेली आपल्याला दिसणार आहे. तर इकडे थोड्या वेळानं जानकी सुमित्राला समजावून सांगत असते आणि ती तिला म्हणते की आपलं हे नाटक किती जरी कठीण असलं तरी आपल्याला हे करावंच लागणार आहे, कारण ती ऐश्वर्या इतकी चालाक आहे की ती ओळखून जाईल की आपण दोघं नाटक करत आहोत आणि सारंग भाऊजीला तिच्या आयुष्यातून आपण दूर करत आहोत हे तिला लवकरच समजेल. त्यामुळे हे नाटक आपल्याला असंच चालू ठेवावं लागणार आहे आणि त्यासाठी मला तुमची साथ हवी आहे आई. आता दोघी मिळून, सुमित्रा आणि जानकी मिळून ऐश्वर्याला सारंगच्या आयुष्यातून कायमस्वरूपी काढणार आहेत. कसा वाटला एपिसोड कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.